मुंबई मनपाचे सफाई कामगार आज आझाद मैदानात मोर्चा काढणार आहेत. बीएमसी सफाई खात्यातल्या कामकाजाचं खासगीकरण करणार आहे, त्याला कामगारांचा विरोध आहे. सफाई कामगार संपावर गेल्यास मुंबईकरांचे हाल होणार आहेत. अंधेरीच्या गोखले पुलावर अरुंद फुटपाथची एक व्हिडिओतून खिल्ली उडवली आहे. हा मुंबईतला एकशे अकरा कोटींचा गोखले पूल आहे. दोन महिन्यांपूर्वीच वाहतुकीसाठी खुला केला गेला होता. तसंच फुटपाथचा आकार आणि डिझाईन अभियांत्रिकी चमत्कार आहे असंही त्यात म्हटलंय. दिल्लीतनं गोव्याला जाणाऱ्या विमानाचं इंजिन बंद पडलं, त्याच्यामुळे हे विमान तातडीनं मुंबईत उतरवलं गेलं. दिल्लीतनं उड्डाणानंतर काही वेळातच विमानाच्या इंजिनामध्ये बिघाड झाला. सगळे प्रवासी सुरक्षित आहेत. सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या पुनर्विकासात खोडा घालणाऱ्या सभासदाला कोर्टानं दणका दिलाय. बहुसंख्य सदस्यांनी पुनर्विकासाची इच्छा व्यक्त केली असल्यास एका सदस्याच्या आक्षेपामुळे तो रोखता येणार नाही असा स्पष्ट निर्वाळा सहकार न्यायालयानं दिलेला आहे. महाराष्ट्रात लवकरच प्लास्टिक फुलांवर बंदी येणार आहे. सणासुदीला सजा सजावटीसाठी प्लास्टिकच्या फुलांचा सर्रास वापर होतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं आणि म्हणूनच कृत्रिम फुलं बंद व्हावीत अशी मागणी आमदार रोहित पाटलांनी केली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.